रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
कुठली दिंडी आहे आपली?
परभणी.
बर, कोणतं गाव?
मांगनगाव, तालुका जिल्हा परभणी.
बर, आणि किती भक्त आहेत आपल्या दिंडीमध्ये?
आता सध्या 110 लोक आहेत.
बर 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 आणि गाड्या किती आहेत?
गाडी एकच आहे सध्या, एक पुढे गेली.
बर, आणि पखवादे आहे का हा मुलगा?
हा मृदंग वादवतो.
किती आहेत वादक?
तीन.
बर, कसं आहे वाटचालीत?
एक, दोन, तीन. खूप छान वाटते.
बर.
एकदम.
काही तुकोबारायचे काही आम्हाला अनुभव सांगा. तुम्ही खूप वारकरी जुने दिसतात. किती वर्षाची परंपरा आहे बरं?
हो. मी आता आहे माझी 35वी वारी.
बर, आणि कीर्तनकार आहेत का आपण?
हो, मी कीर्तन करतो.
काय नाव आहे संपूर्ण?
भागवत करतो. माझं नाव रामप्रसाद शिंदे महाराज, परभणी.
वा वा. मला वाटतंय आपण वाटचाली चालत असताना कोणता जिल्हा आहे असं विचारतात आपल्याला.
हो.
आणि विचारल्यावर थोडं परभणी सांगलं की थोडे दचकल्यासारखे होतात का?
हो, त्याचं कारण आहे आमच्या परभणीचा एक वैभव म्हणून रंगनाथ महाराज परभणीकर, वेदांत केसरी असं त्यांना म्हणतात. आमच्याकडे त्यांना प्रति ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात.
मला असं माहित पडलं की ते जोग महाराजाचे शिष्य होते म्हणून.
अगदी अगदी, जोग महाराजाची परंपरा. पण साखरे महाराजांचे शिष्य होते ते, विनायक महाराज साखरे.
बर, ती परंपरा चालत आणि मला वाटतं रंगनाथ गुरुजी म्हणून असे गुरुजी म्हणून ओळख
हो, अगदी. त्यांना गुरुजीच म्हणत होते आणि ते खरं गुरुजी होतेच म्हणून म्हणत होते.
आणि त्यांची म्हणजे वसा महाराजाचा कोण कसा आला मग समोर सांगा.
रंगनाथ गुरुजींची परंपरा म्हणजे ते वेदांत त्यांचे पाठ वगैरे घेतात. ते आम्ही लोक ऐका श्रवणाला जातो. विठ्ठल महाराज ओमनवार होते, नंतर ते पाठ घेत होते. त्याच्यानंतर आता भीमाशंकर गुरुजी एरंडेश्वरकर घेतात पाठ. ते पाठामधून आम्हाला वेदांताचं शिक्षण मिळते, थोडंफार अध्यात्माचं शिक्षण मिळते. आणि आमची जी खरी वारकरी जी परंपरा आहे ती मोतीराम महाराजांच्या पासून आलेली आहे. म्हणजे इकडून ठाकूरबुवा, ठाकूरबुवाची परंपरा मोतीराम महाराजांनी चालवली. मोतीराम महाराजांची मारोतराव महाराज चालवत होती. मारोतराव महाराजांची आता दस्तापूरकर अच्युत महाराज चालवतात आणि आम्ही मारोतराव महाराजांचे खऱ्यानं पायिक आहोत.
वा. मी तान्हेनी अपत्ये माझे गुरु एकुलते, म्हणून कृपेशी कहते झाले ती. आणि ज्ञानेश्वर महाराजाकडून आलेली परंपरा आहे मला वाटतं जोग महाराजाकडे. आणि तीच आपल्याला म्हणून एक म्हण आहे बघा की जगात
जर्मनी, भारतात परभणी.
वा, टाळ्या वाजवायला पाहिजे बाबासाठी एकदा. आणि रस्त्याने चालत असताना वाटचालीमध्ये शासनाची काय सुख सुविधा काय आहेत वारकऱ्याला?
भरपूर सुविधा आहेत सध्या. ते शौचालय वगैरे व्यवस्थित ठिकाणी बांधलेले असतात. पाण्याचे टँकर व्यवस्थित असतात. ठिकठिकाणी आरोग्याच्या सुविधा देतात ते. आणि खात्रीनं, खात्री करून, म्हणजे पाणी असं तसं भरून देत नाही, खात्री करून देतात.
बर बर हा.
म्हणजे आरोग्याला ते चांगलं वाटते.
आणि जे आपल्या काही दिंडीला 20,000 रुपये अनुदान देतात, ते मिळालं का तुम्हाला?
नाही.
कशामुळे बरं? तुम्हाला नंबर नाही का?
नंबर आहे आमचा.
मग ते काय कारण दाखवतात त्याला?
त्याला कारण काहीच नाही. पहिले फक्त हे 100 काहीतरी दिंड्याला दिलं. बाकीचं अनुदान ते म्हटले आम्ही संस्थानला वापरायला म्हणले. आम्ही देऊन टाकलं संस्थानला ते. आम्ही स्वइच्छेनं आम्ही त्याच्यावर परत काही ॲक्शन घेतली नाही.
बरं बरं.
आणि मग तो आपली जी पाण्याची गाडी असती, टँकर, बोझा वागवण्यासाठी जी गाडी असती, ह्या तुम्ही म्हणले की दोन गाड्या आहेत.
हो.
ह्या सगळा खर्च मग आता आपण कसा चालवायचा बरं?
आम्ही आमच्या त्याचा डिवाइड करतो भिशी म्हणून, भिशीच्या रूपानं. आणि ते पैसे एकत्र करून त्याचा खर्च काय होतोय ते खर्च त्याच्यातून करतो. आणि वारकऱ्यांच्या आम्हाला जे करता येते ते सोय आम्ही करतो. शासनाकडून मिळतात त्या वेगळ्या, आणि आम्हाला जे वैयक्तिक ठिकाणी ठिकठिकाणी करायचे असतात ते आम्ही आमच्या पद्धतीने करून घेतो.
तुमच्या
त्याला आचारी लागतात, गॅस लागतात.
सगळ्यात लवाजमा लागतोय ना त्याला?
हा, लागते.
आणि तुमची दिंडीची शिस्त मला फार छान वाटली बरं.
अगदी.
कारण मी आता बघत होतो, मी महाराजाला ओळखलं, महाराजाला मी शब्द दिला होता.
हो.
आणि ही काळजी त्यालाच आहे. तिळतिळ पुण्य साचा पडे.
तर हे बहुता जन्मी जोड जोडे, नाम तुझे वाचीसी आतुडे, समागम घडे संतांचा.
आणि तुमचा सगळ्या संतांचा समागम घडला. आता मी आळंदी ते पंढरपूर मागच्या वर्षी केलं, सर्व काही दिंडी शूट केली आणि त्याला वारकऱ्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला. ते आजही पाहू शकतो आपण की कोण्या वेळेला किती वाजता कोण्या ठिकाणी होतो, कोण्या गावामध्ये आपली भोजनाची कशी व्यवस्था झाली. इथले यजमान कुठे आहेत, त्यांना थोडं आमंत्रित करा असतील तर. आणि माझं काहीतरी भाग्य की एक आमच्या गुरुची परंपरा आहे, जोग महाराजापासून आलेली परंपरा आज चालत आहे आणि ती परंपरा तुम्ही जोपासता. परभणीचे म्हणजे काय गाव जास्त लांब नाही तुमचं.
हो.
आणि दादा, तुमचं पण नाव सांगा, त्यांच्याकडे माईक द्या, की तुमच्याकडे ही दिंडी कशी आली आणि किती वर्षापासून येते?
2011 पासून येते. माझं नाव राजेंद्र शिवाजी शिंदे.
बर, म्हणजे किती वर्ष होतात आता सरासरी?
2011 पासून आहे, 10-12 वर्ष.
म्हणजे 16 वर्षाच्या पुढे झाली नाही का?
हो, झाली.
म्हणजे तुमच्या वडिलांना ही परंपरा जोपासली?
नाही, त्यावेळेस वडील गेले होते. पण दिंडी आली, म्हणलं ह्यावेळेस तुम्ही करा, पुढच्या वेळेसपासून आम्ही सोय करतो. तेव्हापासून आपण करतो.
बघा, तुमचं काहीतरी भाग्य, कारण आमची परभणी म्हटलं की आमची छाती फुगती बघा. कशामुळं की एक एकावन्न बळी वारकरी आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये होऊन गेले आणि आम्ही वाटचालीत मी पण चालतो, प्रत्येक व्यक्ती विचारतो, दादा तुम्ही परभणीचे आहेत का? आणि हो म्हटल्याच्या नंतर म्हणतात, आम्हाला दिंडीचा मुक्काम मिळेल का परभणीच्या? मग परभणीवर एवढे का प्रेम करत असतील बरं महाराज, सांगतील का करतात लोक तर?
त्याचं कारण परभणीनं वारकरी संप्रदायासाठी खूप काही केलेलं आहे. वेदांत केसरी रंगनाथ गुरुजी असतील, मोतीराम महाराज असतील, नथुराम बाबा केहाळकर असतील. नथुराम बाबांनी सुद्धा खूप आमच्या खेडोपाडी जाऊन जनजागृती केलेली आहे.
हो.
नथुराम बाबांचा, नथुराम बाबा केहाळकर त्यांचा खूप मोठा आमच्यावर उपकार आहे. त्यांच्या काय देऊ त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा, त्यांनी घालून दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गाचा आम्ही अवलंबन करत करत आम्ही त्या मार्गाला सोडत नाही. संत विचाराला एक असं मिळून राहतो आम्ही, म्हणून आम्ही सगळे एकोप्याने राहतो. आमच्या संप्रदायात जाती, पंथ, आश्रम, वर्ण, लिंग असा कोणता भेद मानला जात नाही. खरी राष्ट्रीय एकात्मता म्हणजे आमचा वारकरी संप्रदाय.
बाबा एक ओळी सांगायचे बघा कीर्तनातून.
हो.
विरक्ती वाचोनी काही,
ज्ञानाशी तगणेची नाही.
वा.
ऐसे विचारोनी ठाई ठेविले देवे.
ठेविले असे.
आपल्या वारकऱ्याकडे विरक्ती वाटते मला, कारण आता वाटचाली चालत असताना महिला नाही का, पुरुष, सगळे एकत्र चालतात, पण कधी भांडण होतं का?
पुरुष. लहान मोठे सगळे सगळे. अजिबात नाही.
बघायला मिळतं का कधी कोणासोबत? आणि जर एरवी आपण प्रवास करीत असतो एसटीनं, कधी बाजारला जात असतो, तर महिलाचे एकमेकीसोबत धुण्याला जर गेले तरी भांडणं होतात ना?
नाही. हो, अगदी अगदी.
पण यालाच म्हणावं लागेल विष्णुमय
जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ.
हो. आणि माऊलीन पण सांगितलं की सर्वाभूती भगवंत पाही, भूतेषु भगवंताचे ठाई, नाही का?
पाहे
तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाचे
पूजा केली होय अपारा तोषा लागी.
वा दादा, आता वेळ हरिपाठाची आहे आणि आपले यजमान तटस्थ आहेत तुम्हाला जेवण देण्यासाठी.
हो, अगदी.
कारण हे सगळं रात्री होऊ नये.
हा.
नेमाला अतिशय महत्व आहे ना. नामा म्हणे केशवराजा आपण सगळे वारकऱ्याचे दंडक आहेत आणि पखवाद घेऊन एकला चालतो का बाळ तू?
केला नेम चालवी माझा. नाही.
दोघं आहेत ना?
तीन.
खरंच. आणि तुळस घेऊन, तुळशीला पण बदल असेल ना?
नाही, अधूनमधून थोडं.
दोघीच घेता ना? आई, तुम्ही पण पुढच्या वर्षी तुमचं भागत असेल. ताई, दादा, थोडा आमच्या वारीचा आनंद घ्या.
हो हो.
मुलं बाळ जर घरी करीत असतील तर आमच्या वारकऱ्यासोबत चालून बघा, किती आनंद आहे. थांबू दादा आपण आता.
रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.